Thackeray सेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील पुन्हा एकदा आमनेसामने आले. तुळजापूर ड्रग्ज रॅकेट प्रकरणावरून निंबाळकर आणि पाटलांमध्ये जुंपले आहे. राजकीय स्वार्थासाठी तुळजापूरला बदनाम करण्यात येतंय असं म्हणत राणा जगजितसिंह पाटलांनी ओमराजेंना टोला लगावलाय. विधानसभेच्या अधिवेशनात मुद्दा का मांडला नाही असा सवाल ओमराजेंनी केलाय.
आई तुळजाभवानीचं तुळजापूर आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आणि राजकीय काहीतरी स्वार्थासाठी जर आईच्या तुळजापूरच्या बाबतीत किंवा आईच्या संबंधित असं जर काही चुकीचं होत असेल तर ते निश्चितपणे योग्य नाही आहे. कुणी काही सांगितलं ते खरं मानणं काही योग्य नाही आहे. आपण त्याच्यात थोडंसं डिटेलमध्ये जाणं, वास्तव काय ते बघणं देखील अपेक्षित असतं.
तुम्ही ह्या ड्रग्सच्या बाबतीत जागरूक होतात तर महाराष्ट्राच्या विधानसभेत जिथं जनतेनं तुम्हाला आमदार म्हणून पाठवलंय त्या विधानसभेत ह्या ड्रग्सच्या प्रकरणाबद्दल एक साधं अक्षरही तुम्ही का काढलं नाही? बरं ते सोडा, स्वतः आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून तिथं बोलणं अपेक्षित होतं, त्याच्यावर आवाज उठवणं अपेक्षित होतं, तिथं एक शब्द हा माणूस बोलला नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.